नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे 18.5 वर्षाचे आयुष्य.
एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
तर आता ऐका माझी कथा 18.5 वर्षाचे आयुष्य. सकाळचे 5 वाजले तसे मोहनलाल एकेकाला लाथा मारू लागला. वशाच्या ढुंगणावर लाथा बसली तसा वशा कळवळला आणि त्याच्या तोंडात शिवी आली, तेरी. एवढं त्याच्या लक्षात आले, आपण घरच्या झोपड्यात नसून हॉटेलच्या मागच्या खोलीत आहोत. आपल्यासारखे 10 जण कांद्याच्या गोणपटावर फाटक्या चादरी अंगावर आणि डोक्यावर घेऊन घोरत आहेत आणि आचारी मोहनलालची सणसणीत लाथ सर्वांच्या ढुंगणावर बसली आहे. तेवढ्यात मोन्या जागा झाला आणि वशाची चादर ओढत म्हणाला, वशा उठले का, लाईनवर गर्दी होईल, मग पोट दाबत बसावं लागेल. वशा उठेपर्यंत मोन्याने विडी काढली होती आणि झुरके घेत होती. वशा उठला, आपलं कांद्याचं जीर्ण पोतं आणि फाटकी चादर भिंतीजवळ ठेवली आणि मोन्याने हातात धरलेली विडी ओढू लागला. सकाळी सकाळी विडी ओढली म्हणजे पटकन क्वाल येतो, यावर या हॉटेलमधील कामगारांचं एकमत होतं. मग दोघांनी आपली टमरेलं उचलली आणि रेल्वे लाईनकडे गेले. त्यांनी जागा शोधेपर्यंत आजूबाजूच्या झोपडपट्टीतील स्त्री पुरुषांनी सगळी रेल्वे लाईनच फुल्ल केली होती. रेल्वे लाईनवरून आल्यावर दोघांनी नळावर हातपाय धुतले आणि ब्रशला पेस्ट लावून दात घाशीत राहिले. दोनच दिवसांपूर्वी या हॉटेलात आलेल्या वशाला मोन्या विचारू लागला, आधी कुणीकडे काम केलं होतं? नाही बा, बाची कंपनी बंद पडली आणि खायचं वांदं झालं. आणि माय? अरे ती माय कवाच मेली, 4 पुरं काढून मेली. म्हणजे तुले 3 भावंड आहेत म्हण की. होय. आणि माय मेली आणि बानं दुसरा पाठ धरला, तिची 2 पोरं. अरे र र म्हणजे खाणार म्हणजे खाणार काय एवढी तोंड, काय खाणार? त्यात बाची हातबट्टीची आदत. अरे रे रे रे, मग शाळा शिक्षण? म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकत होतो 4 बरस, पण आमच्या गरीबवाड्यातील कोण बी पोर साथ येत त्याच्या पुढे गेलं नाही कधी. पहिलीत होतं तेव्हापासून बिडी मटका करतो, सिनेमा ब्लॅक करतो. सिनेमा ब्लॅक? अरे ते बरं होतं की, का सोडलास? अरे पोलीस लई मारायचे, हाडं मऊ केलं त्यासनी. मग या हातीलाच कसं आलास? घरी व्हायचं वांद, बाची कंपनी बंद, बाची दुसरी बाई आम्हा पोरासनी खायला द्यायची नाही, आम्ही भावंड उपाशी. मग सारी भावंड गेलो कुठं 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 काम मागत, 2 वेळ पोट तर भरायला पाहिजे. मग मी या हॉटेलमध्ये आलो.
हॉटेल वृंदामध्ये मग इडली, वडे, सामोसे इत्यादी पदार्थ आचारी मोहनलाल याच्या देखरेखीखाली बनू लागले. चहा उकळू लागला. सकाळपासून गिऱ्हाईक येऊ लागले. हॉटेलमधील इतर पोरं ऑर्डर घेऊ लागली. गिऱ्हाईक खाऊन चहा कॉफी पिऊन गेले की फडकेवाल्याचं काम पटकन थाळ्या, कप, चमचे उचलायचे, टेबलावर फडका मारायचा आणि बशा थाळ्या मोरीवाल्याकडे नेऊन द्यायचे. यात जरा पण हैगत झाली आणि टेबलावर भांडी दिसली किंवा टेबल स्वच्छ झालं नाही, मग गिऱ्हाईक मॅनेजरकडे तक्रार करी आणि मॅनेजर सर्व गिऱ्हाईक समोर आई बहिणी बाहेर काढी. 8 वाजता मग मोन्या त्याला न्याहारीला बोलवी. या हॉटेलात त्याला न्याहारी मिळे, इडली, शिरा, सामोसा इत्यादी. वशा त्या न्याहारीवर लुब्ध असते. घरी कधी भाकर तुकडा असला तर असला, नाहीतर फाटकी चड्डी घालून आशाभूत होऊन फिरायचे. कोणी कचऱ्यात शिळा पाव नाहीतर भाकरी चपाती टाकली असेल आणि भटक्या कुत्र्याने पळवण्याआधी मिळवायची. कधी मिळायची कधी नाही. लग्नसराईमध्ये राहिलेले अन्न हॉलवाल्या उकिरड्यावर टाकायचे. ते अन्न कधी हाय कधी नाही. त्यापेक्षा या हॉटेलात रोज सकाळी खायला तर मिळायचं. मग हॉटेलात गर्दी होई आणि फडकेवाल्याचे काम जोरात झाले. दुपारी 3 वाजले तरी 2 घास तोंडात घालायला वेळ नसे. 3 नंतर मग भात डाळ मिळे. त्यानंतर पुन्हा मग चहा डोसे खायला गर्दी होई. इथे रोज कामगारांना पगार दिला जातो अशी पाटी हॉटेलात असायची, पण पगार महिन्याच्या शेवटीच दिला जाईल. एकदा गरीबवाड्यातील सुरेश या हॉटेलात आला. त्याने वशाला डिश चमचे उचलताना पाहिले. त्याने गरीबवाड्यात जाऊन वशाच्या बाबाला जाऊन सांगितले आणि दुसऱ्या दिवशी वशाचा बाबा हॉटेलात आला. वशाने त्याला खाऊ पिऊ घातले आणि कुणाला सांगू नको असे सांगितले. पण हळूहळू अख्ख्या गरीबवाड्यात वशा हॉटेल वृंदामध्ये कामाला आहे हे कळले आणि रोज कोणी ना कोणी हॉटेलात फुकटच्या खाण्याला येऊ लागले. या सर्वांचे पैसे मॅनेजर वशाच्या नावावर लिहित होता आणि महिना अखेर वशाला पगाराचे फक्त 500 रुपये मिळाले. कंटाळून वशाने मॅनेजरकडून मोरीवाल्याचे काम मागून घेतले. आता फडकावाली पोरं ताटे, ग्लासे, कपबशा, भांडी आणून टाकीत त्या पटापट धुवून देणे हे काम झाले. बाहेरची माणसे घाई करी, त्यामुळे घाईत भांडी देताना वशाच्या हातातून भांडी पडली आणि फुटली. मॅनेजरने आवाज ऐकला. त्याने वशाच्या 2 लाथा पेकटात घातल्या. तेथेच काम करीत असलेल्या मोद्याने मॅनेजरवर एक लाथ मारली व वशाने मॅनेजरला भिंतीवर आपटला. दुसऱ्या दिवशी मोन्या आणि वशाला हॉटेलमधून बाहेरचा रस्ता दाखवला. आता करायचे काय अशा विचारात असताना मोन्याला आठवले, आपल्या शेजारील झोपडीत राहणारा गोट्या क्लबमध्ये आहे. स्टेशनजवळील मयूर क्लब, तेथे कायम मुले कामाला हवी असतात. दोघेही चालत चालत स्टेशनजवळील मयूर क्लबमध्ये गेले. त्यांना गोट्या भेटला. गोट्याने क्लब मालकाशी ओळख करून दिली. मालकाने क्लबमधील कामाची ओळख करून दिली. इथे रमी हा पत्त्याचा गेम खेळला जाईल. वशा आणि मोन्याला पंटर म्हणून ओळखले जाईल. इथे खेळणाऱ्याला विडी सिगरेट आणून दे, जेवण आणून दे, दारू आणून दे, हे काम दोघांचे.
याच क्लबमध्ये सुभानराव यायचे. गेले काही महिने सुभानराव सतत हरत असते, पण ज्या दिवसापासून वशा या क्लबमध्ये आला, खूप महिन्यांनी सुभानराव 50,000 जिंकला. त्या दिवसापासून सुभानरावाची वशावर मर्जी बसली. सुभानरावाने वशाला खेळताना बारकावे शिकवले आणि हळूहळू तो आपल्या जागी वशालाच बसवू लागला आणि जिंकू लागला. सुभानराव या दोघांवर एवढा खुश असायचा की दोघांना आपल्या हॉटेलात जेवायला, दारू प्यायला निघायचा. वशाला आणि मोन्याला दारूची चटक लागली. आता दारू प्यायल्याशिवाय त्यांना झोप यायची. त्यांच्या खिशात पैसे येत होत्या आणि मटण आणि दारूवर खर्च होत होते. महापालिकेचे इलेक्शन आले. सुभानराव एका पक्षाकडून निवडणूक लढणार होता. खूप खटपट करून त्याने तिकीट मिळवलंच. आता इलेक्शन जिंकायचं होतं. त्याला वशा आणि मोन्या ही लकी जोडी सोबत हवी होती. त्याने वशाला हॉटेलमध्ये बोलावून घेतले, दारू पाजली आणि म्हणाला, वशा, कॉर्पोरेशन निवडणुकीमध्ये उभा राहतोय, तुम्ही दोघं सोबत पाहिजे. आजपासून क्लबमधील कामं सोडायचं आणि माझ्या ऑफिसमध्ये येऊन बसायचं. त्याच्या पाठीमागेच राहायची सोय आहे, तिथं राहायचं, सगळी कामं शिकून घ्यायची. होय मालक, उद्याच येतो तिथे. दुसऱ्या दिवशीपासून दोघे सुभानरावाच्या ऑफिसमध्ये जाऊ लागले आणि त्याच्या पाठीमागे राहू लागले. निवडणुकीची धामधूम सुरू झाली. स्वतः सुभानराव एरियात फिरू लागला, त्याच्यासोबत हे दोघे फिरू लागले. मग कुणाला पैसे नेऊन दे, कुणाकडून पैसे आणणे, कुणाला पैसे देणे, सर्व कामे या दोघांकडे. काही भागात दहशत दाखवावी लागेल, तेथे पण हे दोघे. सुभानरावाचा विरोधी गट पण पॉवरफुल होता, दुसऱ्या धर्माचा होता. त्या धर्माच्या भागात घबराट निर्माण करायची सुभानरावाची कल्पना होती. या दोघांनी ते पण काम केलं. निवडणुकीच्या दिवशी आपल्या लोकांना मतदानासाठी बाहेर काढण्याचे काम ह्या दोघांनी चोख केलं. सुभानरावाचा विरोधी गट पण पॉवरफुल होता, दुसऱ्या धर्माचा होता. त्या धर्माच्या भागात घबराट निर्माण करायची सुभानरावाची कल्पना होती. या दोघांनी ते पण काम केलं. निवडणुकीच्या दिवशी आपल्या दोघांना मतदानासाठी बाहेर काढण्याचे काम ह्यांनी पण चोख केलं. अत्यंत तणावात निवडणूक पार पडली. आदल्या रात्री काही भागात वशा आणि मोन्याने पैसे वाटले म्हणून विरोधी पक्ष या दोघांवर चिडून होता. या दोघांना शिक्षा करायची संधी पाहत होता. मतमोजणी सुरू झाली. पहिल्यापासून सुभानराव आघाडीवर होता. फटाके सुरू झाले, जय जयकार सुरू झाला, कार्यकर्ते जमा होत होते, सर्वजण आनंदाने बेभान झाले होते. दुपारपर्यंत सुभानराव जिंकत आला होता. कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढायची ठरवली. गाड्या जमत होत्या, गुलाल उधळले जात होते. दुपारी 2 वाजता विजयी मिरवणूक निघाली. सर्वात पुढे वशा आणि मोन्या होते. हळूहळू सर्वांना दारू मिळत होती. ह्या दोघांनी पण भरपूर दारू घेतली आणि घोषणा देत मिरवणूक निघाली. जसजशी मिरवणूक पुढे जात होती, सर्वांना दारू चढत होती. घसा फोडून विजयी घोषणा सुरू होत्या. विरोधी पक्षाच्या ऑफिसजवळ मिरवणूक येतात मिरवणुकीतील लोकांना चेव चढला. मग विरोधी पक्षाचा धर्म काढला गेला, त्यांच्या धर्माची चेष्टा सुरू झाली.
काही कळायच्या आत विरोधी पक्षाचे लोक सुऱ्या, चाकू, कट्यारे घेऊन धावले आणि मिरवणुकीतील लोकांवर वार करू लागले. त्यांचा जास्त रोख वशावर आणि मोन्यावर होता. सर्वांच्या पुढे असलेल्या वशावर सपासप कट्यारीचे वार बसले आणि वशा खाली पडला. मोन्या आणि बाकीचे पुढे येईपर्यंत हल्लेखोर जीपमधून नाहीसे झाले होते. रक्तबंबाळ झालेला वशाला मोन्याने उचलला आणि तो हॉस्पिटलकडे धावला. पाठोपाठ पोलीस आले आणि त्यांनी हल्लेखोरांना पकडले. जिकडे तिकडे बातमी पसरली. वशावर खुनी हल्ला झाला. पोलिसांनी नाकेबंदी केली, अनेकांना पकडले. राज्याच्या गृहमंत्र्यांनी आरोपींना अटक झाली आहे, त्यांना फासावर चढू अशी घोषणा केली. शहरातील सर्व नेते मंडळी वशाला हॉस्पिटलमध्ये येऊन त्याची विचारपूस करत होते. स्वतः सुभानराव बाहेर बसून होते. मोन्या सतत वशाच्या बेडपाशी होते. वशाचे बाबा भावंडे येऊन जात होते. डॉक्टर प्रयत्न करत होते, पण हल्लेखोरांनी कट्ट्यांचे वार छातीला केले होते, पोटात केले होते. वशाचे लिव्हर फाटले होतं, आतडं तुटलं होतं. मोन्या गेले 15 दिवस झोपला नव्हता, घरी गेला नव्हता. 15वा दिवस वशा 18.5 वर्षाचे आयुष्य टाकून देवाघरी गेला. अनेकांनी दुःख व्यक्त केलं. सुभानरावांनी रडण्याचे नाटक केलं. सुभानरावांनी आणि सरकारने दिलेली रक्कम वशाच्या बाबाने नेली आणि मुलीचं लग्न केलं, झोपडी विकत घेतली. 18.5 वर्षाचे आयुष्य जगून वशाने घरच्यांना सुखी केले, सुभानरावांना जिंकून दिले. पण मोठा आघात झाला तो मोन्यावर. डोक्यावर परिणाम झालेला मोन्या गल्लोगल्ली फिरू लागला. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradip Keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.